नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये मी राणू तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज आपण एक भन्नाट असा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण मैद्याचा वापर अजिबात करणार नाही आहोत, गव्हाच्या पिठापासून करणार आहोत. त्याच्यामुळे आजचा हा नाश्ता एकदम हेल्दी असणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि 2 चमचे तेलाचं मोहन घालायचं, गरम कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. छान असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हाताने. पिठाला सगळीकडे छान असं तेल लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे अर्धा चमचा ओवा घालते. तुम्हाला जर का नसेल हवा ओवा तर तुम्ही हे स्किप देखील करू शकता. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं, थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि आपण जसं कणिक मळतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला याचं कणिक मळून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला हे कणिक एकदम सैलसर नाही मळायचं, आपल्याला घट्टसर असं कणिक मळायचं आहे. त्याच्यामुळे पाण्याचा वापर करताना आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे याच्यामध्ये आणि एकदम कडक असं आपण पीठ मळतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. याच्यावरती कपडा ठेवून एक 20 मिनिटांसाठी तसंच भिजत ठेवायचं आहे. इथे मी उकडलेले 2-3 बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत. याचं कारण हे आहे की आपलं जे स्टफिंग आपण तयार करणार आहोत ते स्टफिंग एकदम स्मूथ झालं पाहिजे अशा पद्धतीचं, त्यामुळे आपल्याला हे किसून घ्यायचं जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी तयार नाही झाल्या पाहिजेत. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरं घालायचं. जिरं छान फुललं की मग बारीक चिरलेला कांदा घालायचा. आता हा कांदा आपल्याला एक 5 मिनिटांसाठी छान लाल होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की मग याच्यामध्ये आपण सगळे सुके मसाले घालून घेऊयात. पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा धणेपूड घालायचं, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि पाव चमचा याच्यामध्ये मी आमचूर पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे जर का नसेल तर तुम्ही लिंबू देखील पिळू शकता. आता हे मसाले छान परतून झाले की मग याच्यामध्ये उकडून किसलेला बटाटा घालायचा, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एक 5-7 मिनिटांसाठी आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतून झालेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवूयात. एक 20 मिनिटांनंतर हे पीठसुद्धा छान असं भिजलं गेलेलं आहे आणि स्टफिंगसुद्धा इथे थंड झालेलं आहे. आता आपण याचे पफ तयार करून घेऊयात. आता काय करायचं आहे, गव्हाच्या पिठाचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती सुक्कं पीठ घालायचं गव्हाचं आणि अशा पद्धतीने आपल्याला पोळी लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता आता आपल्याला याला चौकोनी असा आकार द्यायचा आहे. मी इथे सुरीच्या साहाय्याने याच्या कडा आहेत ना त्या कापून याला चौकोनी आकार देते. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता हे उरलेलं पीठ काढून घेऊयात.
आता याच्यामध्ये आपल्याला स्टफिंग भरायचं आहे, जे आपण स्टफिंग केलं होतं बटाट्याचं ते भरायचं आहे याच्यामध्ये अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे, आता हे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि याच्या तिन्ही कडा छान अशा लॉक करून घ्यायच्यात, कारण आपण जेव्हा हे तळू तेव्हा त्या कडा सुटल्या नाही पाहिजेत, नाही आतलं स्टफिंग बाहेर आलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित आपल्याला ह्या कडा लॉक करून घ्यायच्या आणि अजून आपलं हे पफ ॲट्रॅक्टिव्ह दिसावे त्यासाठी आपल्याला सुरीच्या साहाय्याने अशी डिझाईन करून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता, याने दिसायलासुद्धा खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतात आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने आता बाकीचे सगळे पफ मी तयार करून घेतलेत. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे पफ छान असे दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. लक्षात ठेवायचं आपल्याला तेल एकदम कडकडीत गरम नाही करून घ्यायचं, नाहीतर मग हे जळू शकतात किंवा जास्त डार्क होऊ शकतात. त्याच्यामुळे लो फ्लेमवरती आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायचे. चला तर आता ही एक बॅच तयार झालेली आहे, आता दुसरी बॅचसुद्धा आपण तळून घेऊया अशा पद्धतीने. खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही हे टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीसोबतसुद्धा खूप छान लागतात. नक्की ट्राय करून बघा आणि अजून जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.